11 जून 2025 रोजी सेनापती बापट मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी या पतसंस्थेच्या विरोधात ठेवीदारांच्या ठेवी परत न दिल्या या कारणामुळे 463/2025 नावाचा गुन्हा पारनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी नोंदवण्यात आलेला आहे. यामध्ये MPID चे कलम 3 आणि 4 अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला होता. यानंतर या पतसंस्थेच्या संचालक मंडळातील 14 संचालकांनी अटकपूर्व जामिनासाठी मेहरबान अहमदनगर जिल्हा व सत्र न्यायालय या ठिकाणी जामीन अर्जासाठी अर्ज दाखल केला होता. याआधी 5 जामीन अर्जांवर सुनावणी झाली होती. त्यापैकी 3 जामीन अर्ज मेहरबान कोर्टाने नाकारले होते आणि 2 मंजूर केले होते. आणि यानंतर इतर उरलेल्या 6 जामीन अर्जांवर आज मेहरबान कोर्टाने ऑर्डरसाठी हे प्रकरण बंद केलं होतं. तर आज मेहरबान कोर्टाने या प्रकरणामध्ये 5 जामीन अर्ज या संचालक मंडळातील संचालकांचे जामीन अर्ज नामंजूर केले. त्यामध्ये संतोष चाहेर, भास्कर विठोबा जाधव, रामदास भोसले, बाबाजी तनपुरे, बाळासाहेब धोत्रे इत्यादींच्या जामीन अर्जावर सुनावणी होती आणि यांचे जामीन अर्ज आज मेहरबान कोर्टाने नाकारले आहेत. तर यातील पुढील कारवाई तपासी अधिकारी करतील आणि यांचे जामीन अर्ज आता सध्याच्या घडीला अटकपूर्व जामीन अर्ज नामंजूर झालेले आहेत.
अहमदनगर जिल्हा व सत्र न्यायालय येथे जामीन अर्ज ठेवण्यात आले होते. त्यामध्ये सेनापती बापट मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह व पतसंस्था यांचे जामीन अर्ज ठेवण्यात आले होते. आज रोजी 29 सप्टेंबर रोजी आदेशासाठी पारित करण्यात आले होते. त्यामध्ये सदर जामीन अर्ज पाचही जणांचे नामंजूर करण्यात आलेले. त्याच्यामध्ये ॲडव्होकेट ऋषिकेश शिंदे व ॲडव्होकेट प्राजक्त करणे आम्ही दोघांनी सोबत कामकाज पाहिले व आम्हाला सहाय्य म्हणून प्रवीण आदमाने यांनी मदत केली व तसेच आम्ही मेहरबान न्यायालयापुढे आम्ही सादर केलेले पुरावे निदर्शनास आणून दिले व सदर अर्जावर सुनावणी झाल्यानंतर आज रोजी त्यावर आदेश पारित करण्यात आला व सदर पाचही अर्ज नामंजूर करण्यात आले.
आता याच्यानंतर पुढची जी प्रोसेस असेल ती आपण करणार आहोत. म्हणजे जे काही आहे त्याबद्दल वेळोवेळी तुम्हाला ग्रुपवर मार्गदर्शन केलं जाईल आणि माहिती दिली जाईल. यानंतर आपल्याला पैसे मिळवण्याचा मार्ग आता एकच राहिला आहे की लोकांच्या वैयक्तिक मालमत्ता अटॅच करणं, सेल करणं, ऑक्शन करणं आणि आपले पैसे मिळवणं. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून जी काही प्रक्रिया असेल ती आपण इथून पुढे करणार आहोत. प्रशासक नेमण्याच्या बाबत असेल, यांच्या प्रॉपर्टींच्या विषयी माहिती काढून ते अटॅच करण्याविषयी असेल किंवा सेंट्रल रजिस्ट्रार बरोबर पत्रव्यवहार असेल, या सगळ्या गोष्टी आपण इथून पुढे करणार आहोत. धन्यवाद. यानंतर महत्वाची गोष्ट अशी की तुमच्या सगळ्यांचे जे स्टेटमेंट आहेत ते जबाब रेकॉर्डवर येण्यासाठी तर आठे साहेब जे आहेत आपले जे तपासी अधिकारी, त्यांना मी आता थोड्या वेळाने फोन करतो आणि तुमच्या सगळ्यांचे जबाब त्या रेकॉर्डवर कशी येतील, त्याची म्हणजे किती दिवसामध्ये कसं करता येईल नियोजन, त्याचं सगळं मी तुम्हाला कळवतो.